कॅनव्हास न वापरता बोटनेकचा गळा आपण छान फिनिशिंगमध्ये करू शकतो. पहिल्यांदा आपण अस्तरचा कपडा जसा बोटनेकचा आपल्याला हवा तसा गळा आपण आधी कापून घ्यायचा. तर मी सर्कलमध्ये कापून घेतला आणि ब्लाऊज पीस हा सरळ ठेवून त्याच्यावर अस्तर ठेवायचं आणि गळ्याच्या भोवती शिलाई मारून घ्यायची आणि नंतर कैचीनी थोडे थोडे असे राऊंडला खटके मारून घ्यायचे. इथे लावलेल्या आपण पिना काढून घ्यायच्या आणि नंतर हा गळा असा आत टाकून घ्यायचं हे. आणि ह्याच्यावर आता आपण दाब शिलाई मारून घ्यायचं. बिना कॅनव्हास वापरताही आपला गळा बघा किती छान फिनिशिंगमध्ये येतोय. माझी ही पद्धत आवडली असल्यास मला कमेंट करून नक्की सांगा.